ते वरती आले, सरानवासामध्ये आले, जन्माच्या ठिकाणी आले. ऐकून घ्या. हे बघा, हे आहे गंगा गोदावरी उगम जन्मस्थान. कोणी गंगा म्हणत्या जाता, कोणी गोदावरी म्हणत्या जाता. हे बघा, हे गौतम ऋषी, त्यांची पत्नी अहिल्या.
आपका रास्ता कैसा रहेगा?
रास्ता डांबरच रहेगा, डांबरी से जाएंगे हम.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहाँ ले चला.
बस स्टँड हे आपलं नॉर्मल आता ST bus stand आहे. हा, सिटी बसचं पण. स्टेशन कुठे आहे? गजानन महाराजांचा पॅलेस आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ब्रह्मगिरी इथं आलेलो आहे. ब्रह्मगिरीची चढाई करतोय आपण. आपल्यासोबत राहुल दादा म्हणावं लागेल,
दादा का बरं?
मोठा आहे ना तू.
अरे
First of all congratulation, PSI झाले ते आत्ता. चलो बघूया आता चढाई सुरू करतोय आम्ही. 1-1.5 तास लागेल. वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे, बघूया. सिनेमॅटिक शॉट घेता आले तर घेऊ. हे असं तिकीट असतं मित्रांनो, 30-30 रुपये प्रति व्यक्ती. त्यात तुमचे वाहनाचं तिकीट वगैरे सर्व इन्क्लूड आहे. याची पावती भेटती. ते चेकपोस्ट होतं ते. चला सुरुवात करू आता. असे असंख्य आपल्याला छोटे छोटे वॉटरफॉल बघायला मिळतील. तिकडं पण आहे
आपण ज्या दिशेने येत होतो ना भाऊ, त्याच दिशेने.
आणखी एक वॉटरफॉल. या पद्धतीच्या असंख्य अशा वॉटर क्रॉसिंग आपल्याला भेटतील. आता तर सुरुवात होईल. परत परत खाली दाखव.
आतापासूनच हाल सुरू झालेले.
दमछाक उडली का? जास्त पाऊस असला का पूर्ण हे पायऱ्यावर पाणी येतं. चला लवकर पळू. इथून खरी सुरुवात आहे मित्रांनो. या आत्ताच्या काळातल्या पायऱ्या होत्या, इथून सुरुवात झालेली आता.
चला चला
असे असंख्य वॉटर क्रॉसिंग होणार आहे. किती सुंदर धबधबा आहे. हा व्ह्यू बघा मित्रांनो, माकड तिथं. वा, पूर्ण त्र्यंबक आहे हा ब्रह्मगिरी. किती भारी कोसळतोय धबधबा. हनुमानाची मूर्ती इथं. आपण पूर्ण कातर कोरीव पायऱ्यांवरून वरती चढलोय आणि हा व्ह्यू बघा तुम्ही. आणखी भरपूर चढायचं आहे, चला सुरुवात करू. थोडं सांभाळून चालावं लागतं, पाणी पण येते आणि शेवाळ पण झाले, त्यामुळे पाय सटकतोय. थोडं सांभाळूनच या तुम्ही आले तर. चांगली गोष्ट ही की पाऊस वगैरे जोरात नाही, त्यामुळे आपल्याला vlog शूट करायला सोपं जाते. आणखी 40-50 मिनिटं लागणार आहे. चला चढूया. किल्ल्याचा मुख्य द्वार सापडलाय आपल्याला. पुन्हा कातळात कोरलेला दरवाजा. तर मित्रांनो आपण येऊन थांबलोय आता जरा ब्रह्मगिरीवर, थोडंसं बाकी आहे. थोडं झाल्यानंतर आपण आलोय समजा. चला जाऊया, थोडंसं बाकी आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, पूर्ण व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही. पूर्ण धुकं आहे, काही वेळानंतर पूर्ण ढगात राहणार आहे आपण. अशी घाण नको पाहिजे होती, ते माकडं बरे. वरती वारा खूप चालू आहे, कारण आपण खूप वरती आलोय ना. हे बघा वारं.
वाव, वार आहे का काय? विंड नॉईस ऐका तुम्ही, विंड नॉईस. रिव्हर्स वॉटरफॉल मित्रांनो, बघूया जाऊ तिथं पण वाटत नाही वार जाते. ब्रह्मगिरी मुखदर्शन मंदिर लिहिलेलं आहे तिथं, मंदिरावर लिहिलेलं आहे तिथं. रिव्हर्स वॉटरफॉल, जाऊया तिथं पण जाऊया, आधी दर्शन वगैरे घेऊ, नंतर जाऊया. हे मूळ गंगा मंदिर आहे. इथून खालून इथून आपलं गंगा म्हणजे दक्षिण गंगा म्हणजे गोदावरी, तिचा उगम होतो आणि तिथं गोमुखातून पाणी येते त्या मंदिरात.
ते वरती आले, सरानवासामध्ये आले, जन्माच्या ठिकाणी आले. ऐकून घ्या. हे बघा, हे आहे गंगा गोदावरी उगम जन्मस्थान. कोणी गंगा म्हटल्या जातं, कोणी गोदावरी म्हटल्या जातं. हे बघा, हे गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, त्यांची हातून जी गाय मिली ती बघा साक्ष दाखवलेली गो हत्याची. गो हत्या म्हणजे गणपतीने गायीचं रूप प्रगट केलं, त्यांच्या हातून गो हत्या झालेली आहे, म्हणून त्यांना ते पाता घडला, सराप घडला. 12 वर्षे तपस्या करून गोदावरी प्रसन्न केली. 3 झाडं उमराचे, पाठीमागे जे झाड आहे, हे एक, हे दोन, हे तीन, हे तिन्ही झाडात तिचा जन्म झाला. कोणाचा? गोदावरीचा. कोणी गंगा म्हटल्या जाता, कोणी गोदावरी म्हटल्या जाता. कुंडामध्ये गौतम ऋषीने आंघोळ केली, गो हत्या पाताक नष्ट झाली, ही तृप्त झाली. मंदिराचे गाय.
रिव्हर्स वॉटरफॉल पूर्ण पाणी उलट येते असं वाऱ्यामुळं. रिव्हर्स तिथं जायला आपण करून बघू. पूर्ण धुकं धुकं म्हणजे पूर्ण ढग आहे, पाऊस चालू आहे, मजा आली.
बघा आपण वरतून आलो, पूर्ण धुक्यात तिथं होतो आपण, पूर्ण धुकं झालंय, पूर्ण धुकं, कॅमेऱ्यात काही दिसत नाही आता. बघा आपण वरतून खाली उतरलो होतो, मंदिरात गेलो आणि आता इकडं रिव्हर्स वॉटरफॉल चाललोय. असे थ्रिलिंग ब्लॉग बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, आणखी कंटेंट येणार आहे भरपूर. तिथून तुम्हाला दाखवतो ते रिव्हर्स वॉटरफॉल. हे बघा कॅमेऱ्यात किती जस्टिस होतंय माहीत नाही, किती दिसतंय, मजा खूप येते. पूर्ण ढगात या, हे बघा पूर्ण डोंगर झालेला आहे, पूर्ण हे धबधब्याचे पाणी उलट परत येतंय, हे पाणी वाहून जातंय तेच उलट येतंय वाऱ्याने, पूर्ण धुके, पूर्ण ढगात. मजा आली. ती जी चढाई होती ती खूप हे होती, परंतु ते पूर्ण थकवा गेलेला आहे हे असं सुंदर असं मनमोहक दृश्य बघून. कसं वाटतं मित्रांनो व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगून कळवा तुमची प्रतिक्रिया कशी आहे, काय आहे, लोकेशन कसं आहे. पूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे बघा पूर्ण रिव्हर्स वॉटरफॉल, कॅमेरा पूर्ण बंद होतोय, ओला होतोय पूर्ण. तर ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, बघूया नंतर नंतर काय जातोय आपण. तोपर्यंत जय. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.
बाबू चल. ए, ए मागे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ दे, चाललं ते ना आपलं ते मातीत गेलो ना ते बरोबर जाईल शटक त्याची शेवाळा.
काय घेऊनच.
गोणचा नाग येतो हिरवा नाग येतो, नाग येतो भाऊ हिरवा.
सर सोने सर.
कसं?